अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर. भक्तांनो, आपल्या जीवनामध्ये मंत्राची खूप मोठी शक्ती आहे आणि या मंत्राच्या साहाय्याने हजारो लोक करोडपती झाले आहेत. भक्तांनो, तुम्हीही सहजपणे करोडपती होताल. श्री स्वामी माऊलींचा हा मंत्र तुम्हाला नक्कीच करोडपती बनवल्याशिवाय शांत बसणार नाही. भक्तांनो, तुम्हाला श्री स्वामी माऊली आशीर्वाद देणार आहेत. येणाऱ्या प्रकट दिनाच्या आधी तुमच्या घरामध्ये खूप सारा मोठा पैसा तयार होणार आहे. भक्तांनो, हे आम्ही तुम्हाला व्यर्थ बोलत नाही आहोत. श्री स्वामी समर्थ माऊलींचा येणारा प्रकट दिन त्याआधीच तुम्हाला नक्कीच तुमच्या मोबाईलवरती संदेश आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या खात्यामध्ये खूप सारे पैसे जमा होणार आहेत. गुढीपाडव्याच्या आधीच तुम्हाला त्याचा मेसेज आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी माऊलींचा हा नित्यपठणाने तयार झालेला मंत्र तुम्हाला नक्कीच ऐकायचा आहे आणि या मंत्राने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तुमच्या आयुष्यामध्ये जो काही पैशाच्या संबंधित असलेला व्यवहार आहे तो पूर्णपणे नष्ट होणार आहे. तुम्हाला कधीच पैशाची कमतरता येणार नाही. तुमच्या इच्छा अपेक्षा सर्व पूर्ण होतील. भक्तांनो, तुमच्या घरामध्ये खूप सारा पैसा येतो, परंतु तो तुमच्या हातामध्ये कधीच टिकत नाही. कमाईचे मार्ग कितीही असले तरी पैसा हा तुमच्याजवळ टिकत नाही. तुमच्या घरामधील प्रत्येक व्यक्ती कधी ना कधी आजारी पडत असतो. या सर्व परिस्थितीतून सुधारण्यासाठी हा स्वामी मंत्र तुम्हाला नक्कीच मार्ग दाखवणार आहे. येणाऱ्या श्री स्वामी समर्थ माऊलींच्या प्रकट दिनाआधीच तुम्हाला या मंत्राची शक्ती कळल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे भक्तांनो, खूप साऱ्या भक्तांनी या मंत्राचा जप आपल्या मोबाईलवरती लावून सोडून दिलेला आहे. प्रत्येक भक्त हा मंत्र आठ मिनिटापेक्षा जास्त ऐकत आहे आणि त्या मंत्राला त्या त्या भक्ताला त्याचा नक्कीच फायदा होत आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, तुम्ही स्वामी समर्थ महाराजांना आपले गुरु मानत असाल तर या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा तुमच्या मोबाईलवरती लावून सोडून द्यायचा आहे. तुम्ही जर कामामध्ये असाल किंवा तुम्ही झोपलेले असाल, तुम्हाला फक्त श्री स्वामी समर्थ माऊलींचा हा मंत्र दिव्य तुमच्या मोबाईलवरती लावून सोडून द्यायचा आहे. आणि येणाऱ्या गुढीपाडव्याच्या आधी तुम्हाला नक्कीच तुमच्या मोबाईलवरती नवीन कॉल आल्याशिवाय राहणार नाही. लाखो आणि करोडोंचे कर्ज तुमच्या डोक्यावरील कमी करण्यास हा मंत्र नक्कीच तुम्हाला मदत करत असतो. श्री स्वामी माऊलींचा हा चमत्कारिक मंत्र हजारो वर्षाच्या तपस्येतून तयार झालेला हा मंत्र तुम्हाला कर्जमुक्त केल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, हे आम्ही तुम्हाला व्यर्थ बोलत नाही आहोत. श्री स्वामी माऊलींचा आशीर्वाद प्रत्येक भक्तावरती असतो आणि त्या प्रत्येक भक्ताचं रक्षण करणं हे आपल्या स्वामींचं काम असतं. प्रत्येक भक्ताला श्री स्वामी माऊलींचा या मंत्राचा जप नक्कीच पावन केल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर जास्तीत जास्त आपल्या चॅनलचं बटन सबस्क्राईब बटन दाबायला विसरू नका. आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत की श्री स्वामी समर्थ माऊलींचा जयघोष कमेंट बॉक्समध्ये करायला विसरू नका, जेणेकरून श्री स्वामी माऊलींचा हा महिमा भारतभर गाजणार आहे. भक्तांनो, करोडोंची संपत्ती प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ माऊली तुम्हाला गुपित आशीर्वाद देणार आहेत. येणाऱ्या एकतीस मार्चच्या आधी तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी माऊलींचा आशीर्वाद तुम्हाला प्रकट दिनाच्या आधीच मिळणार आहे. येणाऱ्या पाडव्याला तुम्हाला नक्कीच त्याचा संदेश आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ माऊली प्रत्येक भक्ताला आशीर्वाद देतात, तुम्हालाही तो आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं सार्थक करण्यासाठीच हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलेला आहे. त्यामुळे भक्तांनो, स्वामी माऊलींच्या या मंत्राला दुर्लक्ष करू नका. या मंत्राची तुम्हाला शक्ती कळल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला फक्त तुमच्या मोबाईलवरती हा मंत्र एकशे आठ वेळा लावून सोडून द्यायचा आहे. तुम्हाला रोज नित्यपठणाने या मंत्राला फक्त एकतीस मार्च प्रकट दिनाच्या आधी ऐकायचं आहे. त्यानंतर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. तुम्ही मागाल ती इच्छा तुमची पूर्ण होणार आहे. तुमच्या घरामध्ये पैसा येऊ लागेल. बंद पडलेले व्यवसाय पुन्हा चालू होतील. तुमच्या घरामधील वाद संपुष्टात येऊन जातील. जो काही तुमच्या घरामध्ये आजपर्यंत पैसा टिकत नव्हता तो पैसा तुमच्या घरामध्ये लाखो रुपयांनी खळखळाट त्याचा आल्याशिवाय राहणार नाही. भक्तांनो, हा व्हिडिओकडे दुर्लक्ष न करता या मंत्राचा जप तुम्हाला एकशे आठ वेळा ऐकायचा आहे. भक्तांनो, आम्ही तुम्हाला हमी देतो की श्री स्वामी माऊलींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा जय घोष करायला विसरू नका. चला तर मग स्वामी भक्तांनो, या दिव्य मंत्राला आपण सुरुवात करूया. हा मंत्र पुढील प्रमाणे आहे.
ओम श्री ब्रह्मांड नायकाय नमः. ओम श्री ब्रह्मांड नायकाय नमः.
ॐ श्री ब्रह्मांड नायकाय नमः। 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 ॐ श्री ब्रह्मांड नायकाय नमः।
ॐ श्री ब्रह्माण्डनायकाय नमः. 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 ॐ श्री।